श्री गणेशाय नमः. नमस्कार. ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा. त्यातील ही चौथी कथा. चौथा गणपती हा रांजणगावचा श्री महागणपती आहे. हा गणपती अष्टविनायकापैकी सर्वाधिक शक्तिमान असे महागणपतीचे रूप आहे. फार प्राचीन काळी गृत्समद नावाचा एक थोर ज्ञानी, अनेक विद्यात पंडित असा ऋषी होता. तो एक थोर गणेश भक्त होता. त्याला एकदा शिंक आली. त्याच्या शिंकेतून एक लाल रंगाचा मुलगा बाहेर आला. गृत्समदाने त्याला आपला पुत्र मानला. तो म्हणाला, मी मोठा झाल्यावर त्रैलोक्य जिंकून इंद्रालाही जिंकेल. मग त्याच्या पित्याने त्याला एक गणेश मंत्र दिला. मग तो मुलगा वनात जाऊन गणेशाची आराधना करू लागला. त्याला भगवान गणेश प्रसन्न झाले. त्याला त्यांनी प्रचंड सामर्थ्याचा वर दिला व त्याचबरोबर लोखंड, रुपे, सुवर्ण यांची तीन नगरे दिली आणि तुझा नाश भगवान शंकराशिवाय कोणीही करू शकणार नाही असा वर भगवान गणेशाने त्याला दिला. त्याला गणेशाने तीन नगरे दिल्यामुळे तो त्रिपुरासूर नावाने प्रसिद्ध झाला. गणेशाने दिलेल्या वरामुळे त्रिपुरासूर उन्मत्त झाला. त्याने अवघ्या त्रैलोक्यात भगभग करून सोडले. त्याने सर्व देवांनाही जिंकले. तेव्हा सर्व देव भगवान शंकराला शरण गेले. त्यावेळी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध करण्याचे देवांना आश्वासन दिले. मग भगवान शंकर त्रिपुरासुराच्या वधासाठी मंदार पर्वतावर आले. त्रिपुरासुराचे व शंकराचे युद्ध सुरू झाले, पण शंकराला त्रिपुरासूर आवरेना. तेव्हा नारदांनी येऊन शंकराला सांगितले की युद्ध सुरू करण्यापूर्वी आपण विघ्नहर्ता गणेशाचे स्मरण केले नाही म्हणून विजय मिळत नाही. मग नारदांनी शंकराला प्रणम्य शिरसा देव हे प्रसिद्ध अष्टश्लोकात्मक स्तोत्र सांगितला. शंकराने त्या स्तोत्राने गणेशाची आराधना केली. त्याच्या मुखातून एक उग्र पुरुष बाहेर पडला व मीच गणेश आहे असे सांगून वर मागण्यास सांगितले. तेव्हा शंकरांनी त्रिपुरासुरावर विजय मिळावा असा वर मागितला. तेव्हा गणेश प्रकट होऊन वर दिला.
या स्थानाला लोक रांजणगाव म्हणतील असे सांगून गणेश अदृश्य झाले. मग शंकराचे व त्रिपुरासुराचे प्रचंड युद्ध चालू झाले. मग शंकरांनी एकाच बाणाने त्रिपुरांचा आणि त्रिपुरासुरांचा एकाच बाणात वध केला. ही घटना कार्तिक शुद्ध पौर्णिमेला घडली, म्हणून त्या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा असे म्हणतात. या मंदिराला जाण्यासाठी पुणे नगर मार्गावर शिरूर तालुक्यात हे ठिकाण आहे. हा गणपती अष्टविनायकापैकी सर्वाधिक शक्तिमान असे महागणपतीचे रूप आहे. हा गणपती उजव्या सोंडेचा आहे. त्याला कमळाचे आसन आहे. आपण या महागणपतीचे दर्शन घेऊन मनातल्या इच्छेचे मागणे घालू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करा. धन्यवाद.